नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त चवीचं आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत अजिबात कडू न होणारं भरलं कारली बनवत आहोत, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सगळ्यांनाच आवडेल. तर चला जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तिथे मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे. आता इथे कारली ही छोटे छोटे आहेत. आता यातील जो वरचा जो काटेरी भाग असतो तो इथे आपल्याला काढून घ्यायचा. जास्त असेल तर काढावा आणि जर कमी असेल तर नाही काढला तरीही चालेल. तिथे मी थोडेसे काटेरी भाग काढून घेते. आता याला आपल्याला असे मध्ये काप करून घ्यायचे आहे. इथे छोटे कारले होते म्हणून मी इथे अख्खे बनवते आहे. जर तुमच्याकडे जर यापेक्षा मोठे कारले असेल तर त्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहे. आता इथे मी कारल्याला असे कट करून त्यातील आतील संपूर्ण बिया काढून घेते अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता इथे मी संपूर्ण बिया अशा काढून घेते कारल्यामधील. तुम्हाला एक दुसरं सुद्धा मी इथे कट करून दाखवते. असं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आणि असं चाकू किंवा मग चम्मचच्या सहाय्याने संपूर्ण ह्या बिया निघल्या जातात किंवा मग असं हाताने जरी काढल्या तरी सहज या बिया इथे निघल्या जातात. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण कारल्याच्या संपूर्ण बिया काढून घेतलेल्या आहे. अशा बिया काढून घेतल्याने कारल्याचा बराच कडवटपणा कमी होतो. अजून आपण याला हळद आणि मीठ लावणार आहोत, याने सुद्धा कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. तर अशा प्रत्येक कारल्याला मी असं हळद आणि मीठ मिक्स करून घेतलेलं ते लावून घेते अशा पद्धतीने. तर आपल्याला प्रत्येक कारल्यात असं थोडंसं हळद आणि मीठ घालायचं आणि संपूर्ण कारल्याला असं चोळून आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे कारलं आपण वाफून घेऊया. त्यासाठी मी इथे एक चाळण घेतलेली आहे. साईडला मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. आता या चाळणीमध्ये मी संपूर्ण कारले घातले आणि हे आता आपल्याला वाफून घ्यायचे आहे. तुम्ही जर वाफून नाही घेतले तर तुम्ही हे उकळूनसुद्धा घेऊ शकतात. एक ग्लास पाणी टाकून त्यामध्ये आपण एक दोन ते तीन मिनिट उकळूनसुद्धा घेऊ शकतो. कारले वाफत आहे तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे मस्त असं स्वच्छ धुतलेला कोथिंबीर घेतलेला, एक वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे मी हे सालासकट घालतीये. त्यानंतर थोडंसं यामध्ये मी खोबरं घेतलं. दोन चम्मच इथे आपल्याला तीळ घालायचे आहे. तीळ हे चवीला सुद्धा छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यानंतर एक चम्मच इथे मी जिरं घेतलं. काही लसूण पाकळ्या मी यामध्ये घातलेल्या. थोडंसं इथे आपल्याला हळद घालायची आहे. थोडासा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि दोन चम्मच इथे मी मिरची पावडर घालतीये. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पाणी न घालता हे वाटण आपल्याला असं जाडसर वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तिथे संपूर्ण वाटण वाटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक अर्धा लिंबू मी पिळून घालतीये. अशा मसाल्यामध्ये लिंबू पिळून घातल्याने कारलं छान असं चवीला लागतं आणि का कडवटपणा जो कारल्याचा असतो तो सुद्धा कमी होतो. तिथे लिंबू टाकल्यानंतर मी संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घेतलं, म्हणजे संपूर्ण लिंबाचा रस हा पूर्ण साहित्यामध्ये एकजीव होऊन जाईल. आता साईडला आपले जे कारले आपण वाफून ठेवलेले आहे ते सुद्धा छान असे वाफून झालेले आहे. तर कारले इथे बऱ्यापैकी आपले शिजलेले आहे. त्यानंतर हे कारले आता आपण यामध्ये जे आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो भरून घेऊया. तर इथे मी एक कारलं घेते आणि अशा ज्या कारल्याचे आपण काप करून घेतलेले आहे त्या कापमध्ये आपल्याला हा संपूर्ण मसाला छान असा दाबून दाबून भरायचा, म्हणजे मसाला हा बाहेर येणार नाही. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण मसाला कारल्याच्या कापमध्ये भरून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी संपूर्ण मसाला या संपूर्ण कारल्यामध्ये भरून घेतलेला. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळा नक्की बनवून बघा, कारलं अजिबात कडू होत नाही. कडू न होण्यासाठी आपण बऱ्याच ट्रिक इथे केलेल्या आहेत, त्यामुळे हे अजिबात कडू होत नाही. आता इथे सगळा कारल्याचा माझा मसाला भरून झालेला आहे आणि काही मसाला उरलेला सुद्धा आहे, तो नंतर आपण भाजीमध्ये वापरणारच आहोत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यावर जे कारले आहेत ज्यामध्ये आपण मसाला भरून ठेवलेला आहे तो आपण या तेलामध्ये घालूया आणि या तेलामध्ये एक मिनिट छान हे असं आपण परतून घेऊया. एक मिनिट परतून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक ते दीड मिनिट हे आपल्याला छान असं वाफून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिट झालेला आहे. एक ते दीड मिनिटानंतर बघूया तर इथे म छान असे कारले आपले फ्राय झालेले आहे. परत मी हे छान असं मिक्स करून घेते आणि जो मसाला उरलेला आहे तो संपूर्ण मसाला आपण यामध्ये घालूया आणि मसाला घातल्यानंतर परत हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे संपूर्ण कारलं छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर पाणी तुम्ही तुम्हाला आवडेल तेवढं घालू शकता. तर इथे मी साधारण एक ग्लास पाणी घालते आणि एक ग्लास पाणी घातल्यानंतर परत हे मी छान असं एकजीव करून घेते आणि दोन मिनिट झाकण ठेवून हे कारलं मी उकळायला ठेवते आहे. कारण कारलं हे आपण सुरुवातीला सुद्धा वाफून घेतलं त्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक ते दोन मिनिट मी छान असं हे कारलं उकळून घेतलेलं आहे. तर मस्त इथे आपलं भरलेलं कारलं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला इथे कितपत घट्ट हवं आहे किंवा कितपत पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे रस्सा ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली, छान असं हे एकजीव करून घेतलेलं. तर मस्त इथे आपलं भरलं कारलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळा नक्की कारल्याची भाजी करून बघा, चवीला सुद्धा खूप छान आहे, वेगळ्या पद्धतीची आहे आणि अजिबात ही भाजी कडू झालेली नाही. ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर अशा पद्धतीने तुम्ही भरलं कारलं एकदा नक्की करून बघा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला आजची किचन टिप बघूया. भाजी तिखट झाल्यास भाजीमध्ये मलाई किंवा काजूची पेस्ट घालावी, भाजीचा तिखटपणा कमी होण्यास खूप मदत होतो. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.